हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इंटरेस्टेड होईल असंच ब्लॉगमध्ये तुम्ही राहा शेवटपर्यंत, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. भेटूया आपण आज. मित्रांनो, आता आपण मोपाड्यात पोहोचलोय आणि ऑफिसमध्ये आता जाऊ, काम करू. ऑफिसचं काम किती होतंय ते बघूया. पाऊस पण येतोय जातोय, ऊन पडतोय, भरपूर मजा करू आज. आज एकदमच राडाच करून टाकू आपण. आता जातो मी ऑफिसला. ऑफिसला गेल्यानंतर मग पुन्हा तुम्हाला भेटतो. ओके, बघू शकता पाऊस आणि गाड्या कशा लावल्यात एकदम लाईनीमध्ये. आपली काली मैना पण तिथं पावसात दिसते आणि मी इथं थांबलोय कारण की भरपूर पाऊस पडतोय. मध्येच ऊन येतोय, मध्येच पाऊस पडतोय. क्लायमेट बघू शकता तिथं, एकच नारळाचं झाड छान दिसतंय ना. एकदम मस्त पाऊस रिमझिम रिमझिम पडतोय. थोड्या वेळाने परत आपण पाऊस थांबल्यावरती निघूया इथनं आणि पुन्हा परत भेटूया. या मित्रांनो जेवायला, आता आपण जेवायला बसूया. जेवण झाल्यावरती पुन्हा भेटूया आणि मग जाऊ आपण एक ठिकाणी. या जेवायला, या मित्रांनो जेवायला या. आता आम्ही चाललोय पनवेलला. त्या गड्या भेटलाय त्या दिवशीचाच, ज्याला घाम फुटलेला. अण्णा आमचा गाडी चालवते. अण्णाची लालपरीमध्ये बसलोय आम्ही आता. आणि आम्ही आता पनवेलला पोचू. पनवेलवरनं कुठे जाणार आपण? कलंबोलीला, कामोट्याला जाणार आहे.
टमाटर
सॉरी, कलंबोलीला नाही जाणार, कामोट्याला. कामोट्याला आम्ही चाललोय. भेटू आपण आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग पण एकदम हटके होणार आहे, तुम्ही बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता आम्ही चाललोय कामोट्याला. तुम्ही बघू शकता अण्णा ड्रायव्हिंग करतोय. आजचा रस्ता आणि क्लायमेट तुम्ही बघू शकता. आणि आम्ही एकदम सुसाट पण नाही बोलू शकत, आस्ते आस्ते चाललोय. आणि वरती ढगाळ वातावरण आणि खाली ऊन आणि आमच्या गाडीमध्ये ए सी, म्हणून आम्हाला वाटते थंडी, नाही तर बाहेर लय गरम होतोय. मित्रांनो, आता आम्ही चाललोय पनवेलला. पनवेलपर्यंत पोचलो पोचू. आणि पाऊस तर भरपूर पडतोय. आणि पेट्रोल टाकायला गेलेलो गाडीमध्ये. आणि पेट्रोल टाकल्यावर काय भेटलं तुला?
पाच रुपये भेटले आणि पाच रुपये रिटर्न पण भेटले.
पाच रुपये आणि पाचशे पाच रुपयाचा पेट्रोल पण गाडीत टाकला. फुल मजा केली आम्ही.
हा.
आता आता परत पुढे जातोय. पुढे गेल्यावर तुम्हाला भेटतो आम्ही, फुल मजा करू. पाऊस पण पडतोय, पण आमच्या गाडी मस्त चिल्ड झाली, कारण की गाडी एसी आहे, एक नंबर चिल्ड वाटतंय. चला भेटूया. बघू शकता तुम्ही, आता आम्ही पळसप्याला आलोय. पळसप्याला आज गर्दी नाहीये, नाहीतर रोजची अशी ट्रॅफिक असते ना, लय वैताग येतो. आता इथनं आम्ही जाऊ कामोट्याला. कामोट्याला गेल्यावरती तुम्हाला भेटतो. परत एक पनवेलमध्ये पण जाणार आहे. पनवेलला वडावले तलाव, तिथं पण आमचं एक काम आहे. हा पळस्पा आहे, तुम्ही बघू शकता. या पळस्प्याचा पेट्रोल पंप, इकडे खाऊ गल्ली, इकडे दारूचा दुकान आणि इकडे हॉटेल. आणि हा सरळ चाललाय तो पनवेलला रोड. मित्रांनो, आता रस्त्यामध्ये काय झाला, एक गाडी होती, तर त्या गाडीचा काय पडला तो कवर, टायरला व्हील कवर असतो तो पडला.
एकावर बिल
तर आमच्या या अण्णाने त्याला सांगितला, काय सांगितला, तुझी व्हील कवर पडली आहे सांगितला. तर तो माणूस गेला पुढं निघून. आमच्या अण्णालाच काळजी, त्याच्या पुढं अजून चाललेला, सांगायला त्याला. कसा असतो, लोकांना आपण सांगायला गेला ना तर आपण ज्याचा फायदा बघायला जातो त्याला काय घेणं नसतो, हे लक्षात ठेवा कधी पण. म्हणून कोणाला सांगायला पण नाही जायचं, आपण जो चाललाय त्या सरळ रस्त्याने निघायचा, हे लक्षात ठेवा. तेच त्या अण्णाला समजून सांगितलं. कसा असतोय बघा, निर्लज्ज सदा सुखी. आता आम्ही पनवेलमध्ये आलोय. तुम्ही बघू शकता हा पनवेलचा ब्रिज आहे. या साईडला पुढे ओरियन मॉल आहे. आणि आता आम्ही ब्रिजच्या खाली जाणार आहे. खाली गेल्यानंतर काहीतरी काम आहे अण्णाचा, आणि तिथंच मागं वडावले तलाव आहे, तलावला पण आम्ही जाऊ. आणि तिकडनं मग जाऊ कामोट्यामध्ये. कामोट्यात पण एक छोटासा काम आहे, तो करू.
हम्म.
आणि तुम्ही ब्लॉगमध्ये असंच शेवटपर्यंत ब्लॉग बघा. मी वडावले तलावच्या इथं आलोय, तुम्ही बघू शकता वडावले तलाव समोरच आहे. पनवेल महानगरपालिका, वडावले तलाव, मस्त एकदम लेक आहे हा. मित्रांनो, आता आम्ही आलोय कामोट्यामध्ये. कामोट्यात एंट्री केली. आता ड्रायव्हर चेंज झालाय, त्याचे पैसे संपले तर दुसरा ड्रायव्हर झाला. आता मी स्वतः ड्रायव्हर आहे. आणि आता आम्ही कामोट्यामध्ये आहे. आम्ही कामोट्यामध्ये पण आमचं एक काम आहे, तिथं पण आम्ही जाऊ.
इथं इव्हेंटला आला.
तिथे गेल्यावर तुम्हाला भेटतो पुन्हा एकदा.
शाला उद्घाटन करा.
आता आम्ही कामोट्यात पोहोचलोय. तिथं अण्णाची लाल परी लावली आहे. आणि इथे रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल तुम्ही बघू शकता. आणि इथंच काम आहे अण्णाचा. अण्णा तिथं गेलाय, येईल थोड्या वेळात. मग आम्ही तिथनं निघू. निघल्यावर मग आम्ही तुम्हाला परत भेटतो.
तीन चार परसों
कल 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 पंद्रह चाय किसने पिया?
पूछो तुम्हारे लड़के को, कस्टमर को बुलाए, कस्टमर को बुलाए.
तो जिससे जिसे जिसे लिया उससे ले लो. हाँ, उससे ले लो भाई.
हाँ,
मेरे से कितना चाय हुआ?
अण्णा आता चाय पितोय. टी टाइम, टी टाइम चालू आहे. टी टाइम
और सेठ को भी डरा रहे हैं लोग, इतना पैसा हुआ, उतना पैसा हुआ.
चार चायचे दोनशे रुपये घेतोय तो.
हाँ मग
<laughs> मी निघालो इथनं, निघालोय आम्ही आता इथनं. अण्णा बघू शकता तुम्ही. आता काय घ्यायचं, केएफसीला जायचं का?
केएफसी बाजूला वाईन शॉप आहे.
केएफसीला जायचंय ना?
केएफसी ला जायचं का?
हम्म, चला अण्णा बरोबर आम्ही चाललोय केएफसीला.
चल मग.
त्या केएफसी मध्ये काय घेतोय बघूया आपण. Box box K F C K F सी के एफ सीला चाललोय आता आम्ही आणि हे दोघं जण आहेत आणि तिकडे अण्णाची लाल परी. आणि आता के एफ सी मध्ये एंट्री करतोय आम्ही.
आणि आता घेणार आपण लॉलीपॉप.
बघू काहीतरी घेऊया के एफ सी मध्ये जाऊन. इथं ऑर्डर करतोय. ऑर्डर करायला भरपूर टेन्शन आलाय. अण्णा विचार करतोय काय घ्यायचं काय नाही. आणि इकडे आमचा गण्या शोधतोय ऑनलाईन मध्ये काय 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 बघायला भेटेल ते. अण्णा
अण्णा भाई विचार करते वाईफला नोकरी
अण्णा विचार करतोय कशात जास्त पीस भेटतात. हे समोर सगळ्या ऑर्डरचे आहेत. हे बघून बघून आता आम्हाला सीन झाला. आता काहीतरी आम्ही सांगतो.
कुठलं काय घ्यायचं काय घ्यायचं बॅलन्स फक्त पाहिजे. याला पाचशे रुपये कमवले येताना वो भी गया.
ऑर्डर नंबर झाला झाला. आता आता कशाला करते? झाला आपली ऑर्डर.
काय नाही.
तुम्ही बघू शकता ही नाईनचा पी आहे, स्वतःसाठी वेगळा घेतला. यशवंतचाच भाव आहे हा.
आपण खाऊ
नाईनचा पी आहे, ही नाईनचा पी आहे, नाईनचा पी आमच्या बरोबर. ही आमची के एफ सीची ऑर्डर तुम्ही बघू शकता.
पेप्सी आपली पेरी पेरी काय आहे?
आणि पेप्सी पण तिथे आहे.
दोन.
आपल्या सगळ्या गोष्टी अण्णा घेतोय.
माझा ना आला अजून.
आणि इथं अण्णा अण्णा किती पैसे कमवलेले.
पाचशे रुपये कमवलं मी, ते पण गेलं.
आणि ही ऑर्डर अण्णा, ये देखो ऑर्डर.
पाचशे रुपये गया है.
आणि इकडे गण्या, गण्याची पण ऑर्डर येते आता, येईल, वाट बघते वाट.
वाट बघते पेप्सी घेऊन.
आणि हातात काय दिलंय? पेप्सी. आता आमचा अण्णा ऑर्डर घेऊन येतोय, तुम्ही बघू शकता. अण्णा हमारा ऑर्डर लेके आ रहा है. अरे येतोय आता, निघालोय आम्ही के एफ सी मधनं बाहेर निघलाय. इथं गाडीमध्ये आता आम्ही पेट्रोल टाकायला आलोय. बघू शकता तुम्ही, इथं आता आम्ही पेट्रोल टाकतोय. पेट्रोल पंपला आलोय. पेट्रोल टाकून झाला का इथनं निघू आम्ही. समोर बघू शकता तुम्ही एअरपोर्टचा काम चालू आहे. आपला नवी मुंबई एअरपोर्ट, त्याच रोडने आता आपण चाललोय. समोरच तुम्ही बघू शकता नवी मुंबई एअरपोर्ट. आता झाडी आली मधी, तर तुम्हाला नाही दिसू शकत. नंतर कधीतरी तुम्हाला त्याची व्हिडिओ दाखवू आम्ही. हाय फ्रेंड, आजचा ब्लॉग इथेच आपण एंड करतोय. आजच्या दिवसात आपण फुल मजा घेतली. आपण गेलेलो कामोठ्याला, त्याच्यानंतर के एफ सी, एकदम एन्जॉयमेंट केला. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.